श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री राऊळ बोलते. आयुष्य खूप सुंदर आहे या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला रसातली खापरोळी याची रेसिपी दाखवणार आहे. खापरोळीसाठी लागणारं साहित्य: 4 वाट्या तांदूळ, 2 वाट्या चण्याची डाळ, 1 वाटी उडदाची डाळ, मेथी आणि खसखस. मी आदल्या दिवशी सकाळी सगळे साहित्य भिजत ठेवले होतं. रात्री मग हे वाटून घेतलं. वाटल्यानंतर डोशासारखं आपण तसंच जसं डोशाला ठेवतात तसंच पीठ ठेवायचं. मग सकाळी असं फुगून येतं वर. मग त्याचे आम्ही आता खापरोळे बनवणार आहे. खापरोळीसाठी लागणारा रस: एक मी नारळ घेतला आहे, गूळ घेतला आहे, जिरं मी थोडा वेळ भिजत घातलं आहे, गूळ, नारळाचा किस आणि गूळ हे सगळं वाटायचं. त्याच्यानंतर वाटून झाल्यानंतर ते गाळायचं, चाळणीत घालून रस काढायचा. मग रस काढल्यानंतर ह्याच्यात थोडी वेलची पावडर घालायची, हळद घालायची आणि रस तयार करायचा. मी रस करत आहे. पहिलं खोबरं टाकायचं, मग गूळ टाकायचं, त्याच्यानंतर मी भिजत घातलेलं जिरं, जिरं थोडं जास्तच पाहिजे, मग सुगंध चांगला येतो. 1 चमचा हळद घालायची, हळदीमुळे थोडा कलर चांगला येतो. हे सगळं मी आता वाटणार आहे. थोडं त्याच्यात पाणी टाकते. आता हे मी हे सगळं वाटून घेतलं आहे. आता मी हे चाळणीत घालून ते गाळून मग त्याचा रस तयार करणार. हे असं गाळून घ्यायचं. आता खोबऱ्याचा रस तयार झालेला आहे. त्याच्यात मी थोडीशी वेलची टाकणार आहे आणि चवीसाठी चिमूटभर मीठ. हे सगळं आता एकत्र करायचं. आता हा रस तयार झाला खापरोळीसाठी. मी आता हे भिडं तापत ठेवलं आहे. त्याला मी हे केळीच्या पानाच्या देठाने तेल लावून घ्यायचं चांगलं आणि मग ही खापरोळी त्याच्यावर टाकायची. याला जाडच असते, ही अशी जाडच ठेवायची. मग त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि थोडा मीडियम आचेवर त्याला थोडंसं राहू द्यायचं. 2 मिनटं झाली आहेत, मी झाकण काढते. त्याच्यावर असे बबल्स आल्यावर समजायचं की वरची बाजू भाजलेली आहे. आता परतायचं.
आता हा रस खापरोळीवर असा ओतायचा आणि रसातून बुडवून खाण्यासाठी रेडी. अशा प्रकारे रसातली खापरोळी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली तर तुम्ही पण करून बघा आणि मला लाईक सबस्क्राईबर करायला विसरू नका.